नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत पवित्र आणि फलदायी दिवसाची माहिती घेऊन आलेली आहे. तो म्हणजे रथसप्तमी. हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस मानला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत रथसप्तमीचे महत्त्व, पूजाविधी, उंबरठ्यावर काय लावावे आणि घरात सुखसमृद्धी कशी आणावी. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आहे एक खास उपाय, तो नक्की पाहावा. रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील रथसप्तमीला रथसप्तमी असं म्हटले जातात आणि ती रविवारी साजरी केली जाते. तर या दिवशी सूर्यदेव उत्तरायण होऊन तेजस्वी होतात. आरोग्य, यश, तेज आणि आत्मविश्वास वाढवणं आहे. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे की रथसप्तमीला केलेली पूजा थेट सूर्यनारायणापर्यंत पोहोचते. रथसप्तमी पूजेचे महत्त्व. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने डोळ्यांचे विकार दूर होतात, त्वचा तेजस्वी होते, मानसिक ताण कमी होतो, घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतं. म्हणूनच हा दिवस स्त्रिया, गृहिणी आणि विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करा, घर स्वच्छ करा आणि देवघरात किंवा घराबाहेर सूर्यदेवाची पूजा करा. पूजेचे साहित्य: पाणी, तांब्याचा कलश, हळद, कुंकू, फुले, दीप, गूळ किंवा गूळ भाजी. पूजा कशी करायची? सूर्याकडे तोंड करून उभे राहा. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. एक मंत्र म्हणायचा आहे, तो आहे ओम सूर्याय नमः. 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. रथसप्तमीला उंबरठ्यावर काय लावावं हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हळद कुंकू उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला हळद कुंकूचे ठिपके आणि हळदीचे लेपन करायचं आहे. यामुळे लक्ष्मी आणि शुभयोग आपल्या घरात जुळून येतात. रांगोळी उंबरठ्यापाशी काढावी. सूर्याची किंवा साधी रांगोळी काढू शकता. घरात तेज आणि आनंद वाढतो. तोरणसुद्धा उंबरठ्यावर आंब्याची पाने किंवा तोरण लावा. वाईट शक्ती घरात येत नाही. आणि गंगाजल किंवा गोमूत्र उंबरठ्यावर थोडं शिंपडायचं. घरात पवित्र वातावरण होतं. दिवा सायंकाळी लावायचा आहे. उंबरठ्याजवळ तुपाचा दिवा लावा. सूर्यदेव आणि लक्ष्मी दोघे प्रसन्न होतात. खास उपाय घरातील सुखसमृद्धीसाठी. रथसप्तमीच्या दिवशी गूळ आणि चण्याचे दान करा. गरजूंना अन्न द्या. गाईला चारा खाऊ घाला. हे केल्याने घरात कधीही अडचण टिकत नाही. मुलांसाठी उपाय.
आईने मुलांना समोर बसून अक्षता मीठ आणि मिरचीने ओवाळून घ्यावे आणि ते बाहेर टाकून द्यावे. यामुळे वाईट नजर दूर होते, आरोग्य चांगले राहते, बुद्धी वाढते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला मनापासून नमस्कार करा आणि मनात एकच इच्छा मागा, हे सूर्यदेवा, कधीही रिकाम्या हाताने पाठवू नकोस, माझी सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच कंटेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.